मी एक तुळजाभवानी मातेचं भजन सादर करते. आई नांदते डोंगरावरी ग अंबा माझी तुळजापुरी. आई नांदते डोंगरावरी ग अंबा माझी तुळजापुरी. कपाळी कुंकू नाकात नथ, त्रिशूल भाल घेऊन साथ. कपाळी कुंकू नाकात नथ, त्रिशूल भाल घेऊन साथ. या पावन धरतीवरी ग अंबा माझी तुळजापुरी. या पावन धरतीवरी ग अंबा माझी तुळजापुरी. आई नांदते डोंगरावरी ग अंबा माझी तुळजापुरी. गळ्यात घालून सोन्याचं डोरल, चंद्र कोरती कपाळी कोरल. गळ्यात घालून सोन्याचं डोरल, चंद्र कोरती कपाळी कोरल. जणू नवी नवी ही नवरी ग अंबा माझी तुळजापुरी. जणू नवी नवी ही नवरी ग अंबा माझी तुळजापुरी. आई नांदते डोंगरावरी ग अंबा माझी तुळजापुरी. दाराशी वाजे नगारा ढोल, आंबेचे भक्त उद उद बोल. दाराशी वाजे नगारा ढोल, आंबेचे भक्त उद उद बोल. या बालेघाट डोंगरावरी ग अंबा माझी तुळजापुरी. या बालेघाट डोंगरावरी अंबा माझी तुळजापुरी. आई नांदते डोंगरावरी अंबा माझी तुळजापुरी. हळद कुंकू हिरवा मान, देवीला आवडे विड्याचं पान. सोन्याची तिची नगरी अंबा माझी तुळजापुरी. आई नांदते डोंगरावरी ग अंबा माझी तुळजापुरी. आई नांदते डोंगरावरी ग अंबा माझी तुळजापुरी. धन्यवाद.